तर मित्रांनो नमस्कार, आपण बघू शकतो की हा वर्धा यवतमाळ नांदेडचा जो आहे मित्रांनो, तर हा रेल्वे ट्रॅक आहे जिथे दिग्रसचं रेल्वे स्टेशन आहे. आणि आपण बघू शकतो की रेल्वे स्टेशनमध्ये जे हे आपल्याला महाकाय ज्याला आपण पूल असतो त्या पुलाखाली जे बंबे लागतात किंवा मग याचा इतर काही वापर आहे का, कारण याची जी साईज आहे ती ज जनरली आपण बघतो की इतर याच्या एकंदरीत जे साईज असतं तर त्याच्यापेक्षा ही अवाढव्य अशी साईज आहे, मोठी साईज आहे. इथे माझ्या हाईटपेक्षाही मित्रांनो ही आपल्याला साईज जास्त असलेली दिसते. आणि एवढा मोठा जे आहे तर हा नेमका याचा कशासाठी उपयोग होणार आहे तर तो येणाऱ्या काळातच आपल्याला लक्षात येईल. इथे समोरच साईडला काम जे आहे मित्रांनो ते आपल्याला चालू असलेलं दिसतं. आणि हा प्लॅटफॉर्म आहे, तिकडून पण एक तसाच तो प्लॅटफॉर्म असणार आहे. हे दिग्रसचं मित्रांनो रेल्वे स्टेशन आहे. आणि बरेच लोक म्हणतात की बा याला चालू व्हायला खूप उशीर लागेल. निश्चितपणे मित्रांनो तो उशीर लागू शकतो, परंतु आजच्या परिस्थितीत जे आहे जे आपल्याला काम दिसतं आहे ते खरोखरच वाखाणण्याजोगं आहे. ही जी याची समजा एकंदरीत साईज असतं जनरली कुठल्याही पुलाच्या खाली, तर आपण बघू शकतो की साईडला पूल आहेत, पण हे मला नाही वाटत की त्या त्या कामासाठी असेल किंवा याची आपण जे आहे मित्रांनो तर हे ज्याची आहे याची हाईट जी आहे तर ही सात फूट हाईट आपल्याला असते. हा माझा हात तुम्हाला इथं दिसत आहे, म्हणजे हा हात जो आहे माझा तर याच्यावरती फक्त दोनच इंच आहे. म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये आजचं हे आपण काम बघू शकतो. तर ही ट्रेन मित्रांनो केव्हा सुरू होणार ही आपल्या सगळ्यांना लागलेली उत्सुकता आहे. तर काय म्हणजे अधिग्रहण तर सगळ्या जमिनीचं झालेलं आहे आणि इथनंच साधारणतः एक किलोमीटरवरती सेवानगरपासून जी ती मित्रांनो आहे समोर आपल्याला थोडं झूम करून दाखवतो, तर ती जो आपल्याला एक मोठा लाईनचा पिलर दिसतो आहे तर तिथली ही टनल असल्या कारणामुळं एम एस सी बीने ती आणि रेल्वे विभागाने ती लाईन मित्रांनो उंच करून घेतलेली आहे. आणि आजच्या या परिस्थितीमध्ये हे दिग्रसचं मित्रांनो रेल्वे स्टेशन ही जागा आहे जे की या इसापूर गावच्या मागे असणार आहे. ते हॉस्टेलच्या बिलकुल समोरासमोर मित्रांनो हे स्टेशन असणार आहे. आणि हे जे नौदा बंबे आपल्याला मित्रांनो आलेले दिसतात तर हे निश्चितपणे या रेल्वेमध्ये जे आहे तर या वर्धा यवतमाळ नांदेड याचे नेहमीच मित्रांनो आपण अपडेट देत असतो. आणि या संदर्भात आजच्या या परिस्थितीमध्ये आपल्याला हे काम मित्रांनो इथपर्यंत आलेलं दिसत आहे. आणि खरोखरच या रेल्वेचं म्हणजे जे दिग्रस ते यवतमाळ आहे मित्रांनो, मागे आपण बरेचदा अरुणावती नदीवरील जे आहे ते काम दाखवलं होतं, परंतु आजच्या या परिस्थितीमध्ये खरोखरच कामाची जी प्रगती आहे तर दर आठ दिवसाला आपल्याला काहीतरी मित्रांनो इथे नवीन बघायला मिळतं. तर ही आजची परिस्थिती आहे. तिकडं आपल्या विभागात काम कसं चालू आहे, काही दिवसातच मित्रांनो जे आहे जसंही काम सुरू होईल, म्हणजे उमरखेड विभागात ते काम मित्रांनो आपल्याला सुरू असलेलं दिसतं. आणि आता आपण बघू शकतो की ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये थोडं मी तुम्हाला कॅमेरा आता सेल्फी मोडमध्ये पण दाखवतो आहे. तर हे मित्रांनो वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वेचं जे आहे तर हे मोठे मोठे जे हे बंबे आलेले आहेत ज्याला आपण पुलाच्या खाली म्हणू शकतो, परंतु ते तसे नाही. याची हाईट आपण बघू शकता, माझ्या हाईटपेक्षाही मित्रांनो हे आपल्याला जास्त असलेले दिसतात. तर ही ट्रेन मित्रांनो आणि या ट्रेनचं काम जे आहे तर इथेच दिग्रसचं रेल्वे स्टेशन आहे. आणि यानुसार जे बघू शकतो आपण की हे किती हे बंबे मित्रांनो आलेले आहे, त्याची हाईट पण बघू शकता आपण. आतमध्ये पण आपण बघू शकतो की खरोखरच हे वर्धा यवतमाळ नांदेडचं काम जे आहे दिग्रस येथील तर आपल्याला ते अतिशय छान असलेलं दिसतं. हा व्हिडिओ मित्रांनो आपण शेवटपर्यंत बघावा व आपल्या पेजला लाईक, फॉलो आणि शेअर करायला देखील आपण विसरू नका. हे पूर्ण दिग्रसचं रेल्वे स्टेशन आहे मित्रांनो. माझ्या याही साईडला तेवढेच जे आहेत तर ते पुलाच्या खालचे ज्याला आपण बंबे म्हणतो ते आहेत आणि या साईडला आहेत. आपल्या पेजला जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर निश्चितपणे मित्रांनो फॉलो करा, कारण असेच अपडेट मित्रांनो आपल्या चॅनलवरती येत असतात. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो.